आज आपण महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, दिनांक 1 एप्रिल 2025ला निर्गमित झालेले परिपत्रक आहे, त्याचा विषय असा आहे बघा, शालेय विद्यार्थ्याचे आधार क्रमांक 100% प्रमाणित करण्याबाबत. हे आपल्याला प्रत्येक शाळेला आधार क्रमांक 100% प्रमाणित करणे आवश्यक आहे. या ठिकाणी आपण पाहूया, राज्यातील सर्व विभागाच्या सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळेतील इयत्ता पहिली ते 12वीमध्ये शिकत असलेल्या सर्वच विद्यार्थ्यांचे UDISE plus व सरल पोर्टलमधील स्टुडंट पोर्टलवर आधार नोंदणी अद्ययावत करण्याचे काम पूर्ण करून संबंधित विद्यार्थ्याचे आधार क्रमांकाची खात्री म्हणजे व्हॅलिडेशन करणे आवश्यक आहे. यासाठी राज्यस्तरावर वेळोवेळी सविस्तर सूचना देण्यात आलेल्या आहेत. शालेय शिक्षण विभागातील विद्यार्थ्यांसाठी पोषण आहार, शिक्षण हक्क अधिनियमांतर्गत दुर्बल वंचित घटकातील 25% प्रवेश प्रक्रिया तसेच वैयक्तिक लाभाच्या विविध विविध शिष्यवृत्ती योजना राबवल्या जातात. संदर्भ क्रमांक 3 व 4 अन्वये विविध सवलती व वैयक्तिक लाभाच्या योजना पात्र लाभार्थ्यांपर्यंत पारदर्शी पद्धतीने पोहोचवण्यासाठी विविध उपाययोजना राबवण्यास निर्णय घेण्यात आला आहे. शालेयमध्ये जे काही सवलती आणि वैयक्तिक लाभाच्या योजना असतात त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्या विद्यार्थ्याचा आधार क्रमांक असणे आवश्यक आहे. तसेच संदर्भ क्रमांक 6 अन्वये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये शालेय विद्यार्थ्याचे 100% आधार नोंदणी करण्याबाबत सूचना प्राप्त आहेत. बघा, तो माननीय मुख्यमंत्री महोदयांचा 100 दिवसाचा कार्यक्रम सध्या चालू आहे, त्यामध्ये देखील 100% आधार नोंदणी करण्याबाबत सूचना प्राप्त आहेत. त्या अनुषंगाने नियमितपणे अहवाल घेण्यात येत आहे. याबाबत माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण यांच्याकडून देखील वारंवार आढावा घेण्यात येत आहे. सद्यस्थिती राज्यात एकूण 94% 72 पॉईंट विद्यार्थ्यांचे आधार प्रमाणित झाले आहेत. विविध कारणास्तव विद्यार्थ्याचे आधार प्रमाणित न होणे, आधार कार्ड उपलब्ध नसणे यामुळे 100% काम पूर्ण होताना दिसून येत नाही. उर्वरित 5% विद्यार्थ्यांच्या आधार नोंदणीबाबत शाळा, केंद्र, तालुका स्तरावर सूक्ष्म नियोजन करणे आवश्यक आहे. यासाठी तालुका स्तरावर काही शाळाकरता मिळून एक नोडल अधिकारी यांची नियुक्ती करावी. प्रत्येक शाळेतील ज्या विद्यार्थ्याचे आधार प्रमाणित झालेले नाहीत त्या विद्यार्थ्याचे नाव व कारणासह यादी शाळांनी तयार करावी व विविध कारणांचा आढावा घेऊन अशा विद्यार्थ्याचे आधार प्रमाणित करण्यासाठी तंत्रस्नेही शिक्षक, केंद्रप्रमुख, गट शिक्षण अधिकारी यांच्या मदतीने कार्यवाही करता येईल. ज्या शाळांमध्ये जास्त प्रमाणात आधार प्रमाणित नसलेली विद्यार्थी संख्या असेल तिथे स्वतः गट शिक्षण अधिकारी अथवा वर्ग 2 दर्जाचे अधिकारी म्हणजे क्लास 2 दर्जाचे अधिकारी यांनी भेट देऊन आधार विषयक कार्यवाही पूर्ण करावी.
युडायस प्लस व सरळ पोर्टलवरील केंद्र प्रमुख, गट शिक्षणाधिकारी, शिक्षण अधिकारी व विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्या लॉग इनवरून सर्व संख्यात्मक व शाळा विद्यार्थी निहाय माहिती उपलब्ध आहे. या माहितीद्वारे आधार प्रमाणित करण्यात मागे असलेल्या शाळा पाहता येतात. या माहितीच्या आधारे नियमितपणे आढावा घेऊन प्रत्येक शाळेचा पाठपुरावा करून आधार प्रमाणीकरणाची कार्यवाही पूर्ण करता येईल. तसेच या नियुक्त केलेल्या नोडल अधिकारी यांनी आठवड्यातून किमान 2 वेळा केंद्र प्रमुख, गट शिक्षण अधिकारी यांच्याकडून नियमित आढावा घ्यावा. प्रसंगी शिक्षणाधिकारी यांनी गट शिक्षणाधिकारी यांच्याद्वारे आयोजित केलेल्या केंद्रप्रमुख यांच्या ऑनलाईन आढाव्यामध्ये देखील सहभाग घेऊन येणाऱ्या अडचणीचे निराकरण करावे. याबाबत शिक्षणाधिकारी यांनी आठवड्यातून किमान एकदा गट शिक्षणाधिकारी यांची आढावा बैठक घ्यावी. यासाठी दिनांक 1 एप्रिल 2025 ते 15 एप्रिल 2025 या कालावधीत विशेष मोहीम राबवून प्रत्येक शाळेचे शिल्लक आधार प्रमाणित असलेले विद्यार्थी निहाय काम केल्यास नक्कीच पुढील काही दिवसामध्ये 100% आधार प्रमाणित करण्याची कार्यवाही पूर्ण होईल. बघा, हा जो कालावधी दिलेला आहे 1 एप्रिल 2025 ते 15 एप्रिल 2025, म्हणजे 15 दिवसाचा कालावधी मध्ये आपल्याला हे 100% आधार प्रमाणित करणे आवश्यक आहे. तसेच आधार प्रमाणित झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे अपार IDची देखील कार्यवाही पूर्ण करावी. बघा, आधार आपल्याला पूर्ण करायचे आहे, त्यासोबत आधार जर त्यांचा निघाला असेल तर त्या विद्यार्थ्याचा अपार ID देखील कार्यवाही पूर्ण करावी लागणार आहे. तसे तरी शासन निर्णयामध्ये नमूद बाबीची अंमलबजावणी करण्यासाठी योग्य ते नियोजन करून राज्यातील सर्वच विद्यार्थ्यांचे आधार क्रमांक नोंद करून आधार प्रमाणित होतील या दृष्टीने आपल्या विभागातील कार्यवाही पूर्ण करावी व केलेल्या कार्यवाही वेळोवेळी या कार्यालयास व शासनास अवगत करावी. या ठिकाणी अशा प्रकारचा GR निर्गमित झालेला आहे की जेणेकरून आपल्या शाळेतील 100% विद्यार्थ्यांचा आधार अपडेट करणे आपल्याला आवश्यक आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.